या काव्यसंध्येमध्ये मी माझी नाही आहे, पण ज्ञानपीठकार विंदा करंदीकरांची एक सुंदरशी कविता, कारण इथं सगळा व्यवहार आपण पाहिला साहित्याचा, माणुसकीचा, निसर्गाचा आणि देण्याघेण्याचा आहे. त्यामुळे विंदा करंदीकरांची घेता ही कविता मी या काव्यसंध्येमध्ये सादर करतो. देणाऱ्याने देत जावे, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावेत. हिरव्या पिवळ्या माळावरून हिरवी पिवळी शाल घ्यावी, हिरव्या पिवळ्या माळावरून हिरवी पिवळी शाल घ्यावी, सह्याद्रीच्या कड्याकडून छातीसाठी ढाल घ्यावी. हिरव्या पिवळ्या माळावरून हिरवी पिवळी शाल घ्यावी, सह्याद्रीच्या कड्याकडून छातीसाठी ढाल घ्यावी. वेड्या पिशा ढगांकडून वेडेपिशे आकार घ्यावेत, वेड्या पिशा ढगांकडून वेडेपिशे आकार घ्यावेत. रक्तांमधल्या प्रश्नांसाठी मातीकडून होकार घ्यावेत, रक्तांमधल्या प्रश्नांसाठी मातीकडून होकार घ्यावेत. अरे उसळलेल्या दर्याकडून पिसाळलेली आयाळ घ्यावी, उसळलेल्या दर्याकडून पिसाळलेली आयाळ घ्यावी. भरलेल्याशा भीमेकडून तुकोबांची माळ घ्यावी, भरलेल्याशा भीमेकडून तुकोबांची माळ घ्यावी. घेणाऱ्याने घेत जावे, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देणाऱ्याने देत जावे. घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावेत, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावेत, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावेत.